उठोनिया प्रातकाळी तुळस वंदावी माऊली, तुळस संतांची सावली. मुकुट वाहिली विष्णूने, तुळस असे ज्यांच्याद्वारी, लक्ष्मी वसे त्यांच्या घरी. येऊनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदे. श्रीकृष्णाची पत्नी सत्यभामेने अहंकाराने श्रीकृष्णाची सुवर्णतुला केली. एका पारड्यात श्रीकृष्ण व दुसऱ्यात सर्व सोळा हजार एकशे आठ राण्यांचे दागिने घातले. शेवटी द्वारकेतील सर्व घरातील दागिने घातले, परंतु तुला काही होईना. शेवटी रुक्मिणी मातेने मोठ्या भक्तीने कृष्णाचे चरणवंदन करून एक तुळशीचे पान टाकताच हे पारडे बरोबर झाले. तर अशा या अत्यंत पवित्र असलेल्या तुळशीच्या काडीविषयी आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आणि आपण पाहत आहात Shabdgranth Marathi. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीच्या वाळलेल्या काडीचा आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी कशा प्रकारे उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्यावरती जी काही संकट आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत, बाधा आहेत ते दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभणार आहे. याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तुळशीला आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. तुळशीमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते. असं म्हणतात की ज्याच्या घरामध्ये हे तुळशीचं रोप लावलं जातं तर त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कधीही राहत नाही. यासोबतच घरात तुळशीचं रोप ठेवल्यानं घरामध्ये सुखसमृद्धी येते, भरभराट राहते. माता लक्ष्मी या तुळशीमध्ये निवास करत असल्यामुळं माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद या कुटुंबावर सदैव राहतो. त्याचबरोबर तुळशीच्या रोपाची नित्य पूजा केल्यानं देवी लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंचा देखील कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. तुळशीच्या रोपाची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. परंतु आपल्या अंगणातील तुळस जर अचानक सुकली किंवा वाळली तर या तुळशीचं आपल्याला काय करावं हे समजत नाही आणि मग ती तुळस काढून आपण फेकून देतो आणि त्या ठिकाणी नवीन तुळस आणून लावतो. परंतु या सुकलेल्या तुळशीचं करावं तर काय? तर ही तुळस फेकू न देता आपल्याला आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी ह्याचा एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर या तुळशीच्या ज्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्या सर्व काड्या काढून घ्यायच्या आहेत आणि ज्या ठिकाणी तुळस सुकलेली आहे तर त्या ठिकाणी नवीन तुळशीचं रोप आणून लावायचं आहे. या ज्या तुळशीच्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. पुन्हा या काड्यांची तुम्हाला बारीक पूड करून घ्यायची आहे, पावडर करून घ्यायची आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंची किंवा आपल्या कुलदेवतेची माता लक्ष्मीची पूजा करत असाल तर त्यावेळेला ज्या वेळेला आपण भगवान श्रीहरी विष्णूंना चंदनाचा टिळा लावतो किंवा बाळकृष्णाला चंदनाचा टिळा लावतो तर या चंदनामध्ये तुळशीचा पावडरचा वापर करायचा आहे. म्हणजे तुळशीची पावडर आणि चंदन मिक्स करून तुम्हाला या बाळकृष्णाला श्रीहरी विष्णूंना याचा टिळा लावायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास्तव्य करत असते.
आणि माता लक्ष्मी ही भगवान श्रीहरी विष्णू यांची पत्नी आहे. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण करताना त्या नैवेद्यावर जर तुळशीचं पान नसेल तर तो नैवेद्य पूर्ण होत नाही, अपूर्ण राहतो. इतकं या तुळशीचं महत्त्व भगवान श्रीहरी विष्णूंसाठी आहे. त्यामुळं भगवान श्रीहरी विष्णूंना, बाळकृष्णांना टिळा लावताना तुम्हाला चंदनासोबतच या तुळशीच्या पावडरचा लावायचा आहे, जेणेकरून भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला लाभणार आहे. त्याचबरोबर आपली देवपूजा झाल्यानंतर ही जी पावडर आपण केलेली आहे तुळशीची, तर आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी ती तुम्हाला लावायची आहे, जेणेकरून आपलं आणि आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांचं मन शांत राहील, सकारात्मक ऊर्जेचा शरीरामध्ये संचार होईल, आत्मविश्वास वाढेल, मन एकाग्र होईल. त्याचबरोबर रोज सकाळी अर्धा चमचा या तुळशीच्या काड्यांची पावडर अर्धा चमचा मधामध्ये जर घेतली, सेवन केली तर शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास मदत होते. व्यक्तीची रोगप्रतिकारक क्षमता जर मजबूत असेल तर कोण कोणत्याही आजाराचा तो सामना सहज करू शकतो. त्याचबरोबर घरामध्ये जर नकारात्मकता जाणवत असेल किंवा घरामध्ये जर सतत अडचणी, विघ्न, काही ना काही संकट जर येत असतील तर संध्याकाळी झोपताना एका भांड्यामध्ये थोड्याशा या तुळशीच्या काड्या आणि तुळशीची पानं टाकायची आहेत आणि ते पाणी रात्रभर झाकून ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या घराची स्वच्छता करून झाल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये हे तुळशीच्या पानाचं जे आपण पाणी केलेलं आहे किंवा काड्यांचं जे पाणी केलेलं आहे तर ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे, नक तर निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि या तुळशीच्या वाळलेल्या ज्या काड्या आहेत, पानं आहेत, तर ती नंतर तुम्ही कोणत्याही एखाद्या कुंडीमध्ये किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुळशीचं रोप लावलेलं आहे तर त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवून देऊ शकता. परंतु कुणाच्याही पायाखाली हे तुळशीची काडी किंवा पा पान येणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तसेच घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा घरामध्ये सतत काही ना काही अडचणी, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये किंवा काही ना काही कारणानं घरामध्ये होणारी सततची चिडचिड, किरकिर किंवा घरामध्ये सतत कोणी ना कोणी जर आजारी पडत असेल तर या तुळशीच्या वाळलेल्या काड्या घ्यायच्या आहेत. तुम्ही अकरा घेऊ शकता, एकवीस घेऊ शकता आणि या काड्या तुम्हाला लाल धाग्यानं बांधायच्या आहेत आणि शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत आणि याची विधिवत पूजा करायची आहे. यात माता लक्ष्मीचा जप करायचा आहे, भगवान श्रीहरी विष्णूंचा जप करायचा आहे आणि त्यानंतर या त्या तुळशीच्या काड्या ज्या तुम्ही घेतलेल्या आहेत तर त्या तुम्ही काड्या तुमचे ज्या ठिकाणी तिजोरी आहे किंवा तुम्ही ज्या ठिकाणी पैसा अडका ठेवता तर त्या ठिकाणी एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधून ठेवायचे आहेत. तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही अशाच प्रकारे या तुळशीच्या काड्या बांधून ठेवू शकता आणि दररोज तुम्ही देवपूजा करताना या तुळशीच्या काड्यांची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. किंवा तुमचा जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या वरच्या बाजूला, आतल्या बाजूला तुम्ही या काड्यांची जी पोटली तयार केलेली आहे तर ती देखील बांधू शकता, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येणार नाही, विघ्न येणार नाही.
तसेच जर शारीरिक काही आजार असतील किंवा एखाद्यानं जर करणी बाधा केली असेल किंवा शरीरासंबंधित काही जर अडचणी असतील तर त्यावेळे सकाळी ज्या वेळेला तुम्ही आंघोळ करत असाल तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्हाला या तुळशीच्या वाळलेल्या काड्या टाकायच्या आहेत आणि आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला या ज्या काड्या आहेत तर त्या व्यवस्थित बाहेर आणून तुम्ही एखाद्या पिशवीमध्ये किंवा तुम्ही ज्या ठिकाणी एखादी कुंडी करायची आहे किंवा एखाद्या डब्यामध्ये तुम्ही या टाकायच्या आहेत आणि नंतर वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत. रोज सकाळी आंघोळ करताना या तुळशीच्या वाळलेल्या काड्या आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकाव्यात. यामुळे देखील आपल्या ज्या शारीरिक बाधा आहेत किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा आजारपण आहे तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर ज्यावेळेला आपण सकाळी देवपूजा करतो आणि बाळकृष्णाला स्नान घालतो तर ते स्नान घालण्यापूर्वी या तुळशीच्या काड्या किंवा तुळशीचे पानं आपल्याला थोडीशी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला बालगोपालाला स्नान घालायचं आहे. यामुळं बालगोपालाचा म्हणजेच बाळकृष्णाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला हे स्नान घालत असताना तांब्याची जी भांडी असतील किंवा पितळेची जर भांडी असतील तर त्याचा वापर करायचा आहे आणि यांना स्नान घालायचं आहे. यामुळं भगवान श्री हरी विष्णू किंवा बाळकृष्ण लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्ताची इच्छा मनोकामना ते पूर्ण करतात. दर महिन्याला एकादशी येते किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी सात तुळशीच्या वाळलेल्या काड्या घ्यायच्या आहेत आणि त्या काड्या तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे लाल धाग्यानं बांधून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही जर कापसाने जरी बांधून घेतल्या तरी देखील चालेल. आणि तिन्ही सांजेच्या वेळेला ज्याप्रमाणे आपण देवाजवळ दिवा प्रज्वलित करतो तर त्याच दिव्याप्रमाणे तुम्हाला या ज्या सात वाळलेल्या काड्या आहेत तर त्यांचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच एखाद्या मातीच्या दिव्यात तुम्हाला या काड्या ठेवायच्या आहेत आणि त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. यामुळे देखील तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. तर हा उपाय तुम्हाला मंगळवारी, शुक्रवारी किंवा दर एकादशीला करायचा आहे. एखाद्याचा विवाह ठरत नसेल किंवा शिक्षणासंबंधित काही अडचणी असतील किंवा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि ते कामच पूर्ण होत नसेल किंवा तुम्ही घरामध्ये जो पैसा कमवून आणता त्या पैसा कमवण्यामध्ये देखील काही ना काही अडचणी येत असतील तर मग त्या व्यक्तीनं आपल्या स्वतःजवळ अशाच प्रकारे सात तुळशीच्या वाळलेल्या काड्या घ्यायच्या आहेत आणि एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये त्या बांधायच्या आहेत आणि ते जे काड्या आहेत तर त्या तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत. यामुळे देखील तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास देखील मदत होणार आहे. तुम्ही असाच उपाय तुम्ही देवघरामध्ये ठेवून या काड्या करू शकता. दररोज सकाळ संध्याकाळी या काड्यांची तुम्हाला पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहणार आहे आणि ज्या घरावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तर त्या कुटुंबामध्ये कधीही पैशाची धनाची कमतरता भासत नाही आणि कोणतीही विघ्न संकट त्या कुटुंबावर येत नाहीत. तर हा उपाय करताना म्हणजेच या तुळशीच्या काड्या तोडताना तुम्हाला सहज नुसत्या काड्या तोडायच्या नाही तर त्यासाठी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती या काड्या तोडायच्या आहेत आणि काड्या तोडत असताना किंवा तुळशीची पानं तोडत असताना सर्वप्रथम तर स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची, बालगोपालाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला या तुळशीच्या काड्यांची म्हणजे काड्या तोडायच्या आहेत, पानं तोडायची आहेत. आता ही तुळशीची काड्या तोडताना किंवा तुळशीची पानं तोडताना तुम्हाला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. जो आपण मंत्र जप तुळशीला जल अर्पण करताना म्हणतो तर तो मंत्र आहे ओम ओम या मंत्राचा जप करायचा आहे एकवीस वेळा. हा मंत्र खूप फायदेशीर मानला जातो. त्याचबरोबर ओम सुभद्राय नमः माता तुलसी गोविंद हृदयानंद कारिणी नारायणस्य पूजार्थ चिनोमी त्वा नमोस्तुते या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. मंत्र मी पुन्हा एकदा सांगते. ओम सुभद्राय नमः माता तुलसी गोविंद हृदयानंद कारिणी नारायणस्य पूजार्थ चिनोमी त्वा नमोस्तुते या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. यामुळे देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्याचबरोबर तुळशीला जल अर्पण केल्यानं घरामध्ये न सकारात्मक ऊर्जा येते. आता आपल्या सर्वांनाच तुळशीचं महात्म्य माहीत आहे, तुळशी किती पवित्र आहे ते माहीत आहे. त्यामुळे जर तुम्ही अशा प्रकारे जर तुळशीचं अगदी साधे सोपे जर उपाय केले तर आपल्यावर कोणतेही विघ्न, संकट, अडचणी, बाधा येणार नाहीत. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी असतात. मग पैशा संबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, घरामध्ये होणारी सततची चिडचिड होत असेल किंवा भांडणं होत असतील, कलह असेल, आजारपण असेल, एखाद्याच्या विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी असतील, एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा इतरही काही अडचणी असतील आणि त्यामुळे आपण नेहमी त्रस्त असतो. आणि ही दूर करण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये जर असे काही जर साधे सोपाय सोपे उपाय केले तर आपल्यावरती जी काही अडचणी आहे तर ते दूर होण्यास देखील मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेचा, इष्टदेवतेचा, भगवान श्री हरी विष्णूंचा, माता आशीर्वाद, माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला या तुळशीच्या वाळलेल्या काडीचा अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुळशीची पावडर करायची आहे, जेणेकरून बालकृष्णाचा आणि भगवान श्री हरी विष्णूंचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्याचबरोबर या तुळशीच्या वाळलेल्या काड्या तुम्ही तुमचे जे स्वयंपाकघर आहे, ज्या ठिकाणी तुम्ही धनधान्य ठेवता तर त्या धनधान्यामध्ये देखील टाकू शकता. ज्या ठिकाणी तुमची तिजोरी आहे तर त्यामध्ये ठेवायचे आहे. तुमची जी महत्त्वाची ज्या ठिकाणी तुम्ही कागदपत्र ठेवता म्हणजेच महत्त्वाच्या ज्या वस्तू ठेवता, दागदागिने ठेवता तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ह्या तुळशीच्या वाळलेल्या काड्या ठेवू शकता. फक्त काडी ठेवत असताना तुम्ही एखाद्या लाल रंगाच्या धाग्यामध्ये या बांधून ठेवायच्या आहेत किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला या बांधून ठेवायच्या आहेत. असंच अस्ताव्यस्त या काड्या ठेवायच्या नाहीत. त्याचबरोबर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील या तुळशीच्या काड्या टाकू शकता. परंतु हे सर्व करत असताना ही तुळशीची पानं किंवा तुळशीची काड्या आपल्या पायाखाली येणार नाहीत याची देखील विशेष काळजी घ्यायची आहे. कारण तुळशीमध्ये माता लक्ष्मी निवास करते आणि आपल्या जर पायाखाली जर ही लक्ष्मी येत असेल तर आपल्या घरामधील लक्ष्मी नाराज होऊन घराबाहेर निघून जाईल आणि त्याच्यामुळे आपल्याला ही विशेष काळजी घ्यायची आहे. तुळशीच्या जर वाळलेल्या काड्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असो किंवा इतर घरामध्ये पाणी शिंपडायसाठी या काड्यांचा वापर करत असो तर एखाद्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही या काड्या साठवायच्या आहेत आणि एखाद्या शुक्रवारी, मंगळवारी किंवा तुम्ही एखाद्या एकादशीला या तुळशीच्या काड्या तुम्ही घरामध्ये पेटवू शकता. थोडासा भीमसेनी कापूर टाकायचा आहे आणि या काड्या घरामध्ये टाक जाळून टाकायच्या आहेत, जेणेकरून घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे पसरलेली ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. तर असा हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय तुळशीचा तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओला शेअर करायला देखील विसरू नका, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत.